या सभेला मंचावर उपस्थित आमचे नेते, मी कदाचित रांगत होते तेव्हापासून ते निवडणुका जिंकायले, तर मला म्हणाले ज्येष्ठ नेत्या, म्हणजे आता एक गंमत झाली. आमचे खरंच ज्येष्ठ नेते, सर्वात जास्त निवडणुकीचा दांडगा अनुभव असणारे आदरणीय रावसाहेब दादा दानवे, मंचावर उपस्थित आमचे सहकारी मंत्री ज्यांनी संभाजीनगरची निवडणूक यशस्वी केली ते आमचे अतुलजी सावे, आमच्या केंद्रीय राज्यमंत्री म्हणून ज्यांनी अत्यंत चांगलं काम केलं ते खासदार डॉक्टर भागवत कराडजी, मंचावर उपस्थित आमदार अनुराधाताई चव्हाण, आमचे निकटवर्तीय प्रवीणजी घुगे, मंचावर उपस्थित ज्यांनी जिल्हा परिषद अध्यक्षपद भूषवलं त्या मीनाताई शेळके, मंचावर उपस्थित राजू शिंदे, भागवत नागरे, सुहास शिरसाट, रामबाबा शेळके, अभिषेक बडे, कैलास ढाकणे, साहेबराव डिगोळे, आकाश बांगर, सरदार पटेल, अजिंक्य मदगे. याच्यामध्ये काही नावं चुकली असतील तर ज्यांनी लिहून दिले त्यांना सभा घेत झाल्यावर भेटा तुम्ही, माझा काही त्याच्यात संबंध नाही, दोष नाही. पण एवढं भरलंय स्टेज तर मलाच कळेना की आता कोणाचं नाव घेऊन कोणाचं नाही. डाव्याही बाजूला सभा आहे, उजव्याही बाजूला लोक आहेत, तिकडे वरती चढून त्या वॉलवर पण लोक आहेत, समोर असे त्या दुकानाच्या ओट्यांवर लोक आहेत आणि माझ्या माता भगिनी खरकचून भरलेल्या इथे वडीलधारी मंडळी आहेत, युवा बांधव तर एवढे उत्साही आहेत की जोरदार घोषणा आणि अगदी माझं स्वागत केलं. मला कळलंच नाही की रामू काका तुमच्या विजयाची सभा आहे का ही तुमच्या प्रचाराची सभा. पहिले तर प्रवीण घुगे आणि सतीश नागरे मला कधी भेटायला आले डॉक्टर साहेब, ते म्हणले हे सभा मागतात रामू काका. मातुलजींचा फोन आला, दानवे साहेबांचा फोन आला, डॉक्टर साहेबांचा आला आणि मी म्हणलं रामू काका म्हणून एक माणूस येईल, खूप असा वयस्कर, थोडं जर्जर, टोपीवाला, पांढऱ्या केसावाला, आणि यांना बघून म्हणलं यांना कशाला रामू काका म्हणायला तुम्ही? आणि मग ते म्हणले त्यांना सगळे काकाच म्हणतात. आपलं राजकारण इतकं अजीब आहे की आपण कोणाला आबा, कोणाला दादा, कोणाला काका, कोणाला ताई, ताई साहेब, आपण वेगवेगळ्या उपाधी देत असतो. या आजच्या दिवसाची अजून एक सभा माझी शिल्लक आहे. सकाळी किशोरला माझी पहिली सभा झाली, त्या सभा करत करत आले. पहिल्या सभेमध्ये आम्ही सगळ्या महामानवांचा सत्कार केला. सत्कार नाही, त्यांचं आम्ही पूजन केलं. या महामानवांमध्ये आपण ज्यांना कधीच विसरू शकणार नाही, आपल्या रक्ताच्या थेंबा थेंबात जे आहेत, ज्यांच्यामुळे आपण या स्वराज्यामध्ये मोकळा श्वास घेतो, ते छत्रपती शिवाजी महाराज, त्यांचं पूजन केलं. आताही केलं. ज्यांनी आपल्याला राज्यघटना दिली, वाघिणीचं दूध, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पितो तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून वंचितांना शिक्षण देण्यासाठी, पोषण देण्यासाठी त्यांनी एक सहिष्णू घटना लिहिली, ते महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यांचे पूजन केलं. त्याचबरोबर तुम्ही दोघं जरा बसा खाली, मला दिसलं नाही काय, माझ्याकडून चुकले. आमच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. कुणी जर मला विचारलं की तुमच्या जीवनामध्ये तुम्ही कोणापासून ऊर्जा घेता, तर ते जिजाऊंकडून, अहिल्यादेवींकडनं, रमाईंकडनं, आमच्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंकडनं घेते, कारण त्यांनी आम्हासारख्या स्त्रियांना ऊर्जा दिलेली आहे पायावर उभं राहायची. आमचे सेवालाल महाराज, मुंडे साहेबांचा फोटो आहे, तसंच एक फोटो आपल्याला अनपेक्षित असा आहे, तो म्हणजे अजितदादांचा. खरं तर अजितदादा अगदी ज्या दिवशी घटना घडली त्याच्या आदल्या दिवशी आम्ही एकत्र होतो, कॅबिनेटमध्ये होतो, हसी मजाक चालला होता, ते लोक मस्ती करत होते, कोणाचे तरी जोक करत होते, आम्ही हसत होतो. आमचं घर शेजारी शेजारी आहे. बऱ्याच वेळा माझ्या गच्चीवरनं दादांची खोली दिसायची. दादा कधी पहाटे पहाटे लाईट लागायची, रात्री लवकर बंद व्हायची. म्हणजे एक शिस्तीचं जीवन जगायचे, एक शिस्तीचा भोक्ता, एक प्रशासनावर पकड असणारा एक नेता महाराष्ट्राने गमावलेला आहे. आणि त्यामुळे आमच्या मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की ते प्रचाराच्या सभा घेणार नाहीत. त्यामुळे आमचं दायित्व वाढलेलं आहे की आमचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आमचं सरकार यांनी केलेलं काम हे तुमच्यापर्यंत मांडायचं. तुम्ही तर आधीच ठरवलंय की आम्हाला मतच द्यायचे. मग मी म्हणलं, ही सभा कशाला घेतली? ताईला आणा, दुसरं काही नाही तुमचं चाललंय कुठेही, ताईला आणा, ताईचं भाषण ऐकायचंय. आता भाषण जरा बरं जमतं, रक्तात आहे दोन्हीकडून. मग मी म्हणलं, आपण बोलायचं काय? लोकांची तर मानसिकता तयार आहे, पण कमळाच्या फुलाला मत का द्यायची, का आमच्या जिल्हा परिषदमध्ये सत्ता आमची आणायची, हे तुम्हाला सांगण्यासाठी मी इथे आलेली आहे. तुम्ही म्हणताल ताई आल्या, ताईंनी मतं मागितले, ताईला आम्ही देणार. अतुलजी आले, त्यांनी मतं मागितले, आम्ही देणार. दांगडे साहेब आले, डॉक्टर साहेब आले, सगळे हे आहे त्यांच्यासाठी देणार. स्वतः रामू काकांचं काम आहे, त्यांच्या सुविद्य पत्नी जिल्हा परिषद अध्यक्ष राहिलेले आहेत, या सगळ्यांच्या नावाने तुम्ही देणार आहात. पण विजयाची मोहर लावायची असेल तर आपल्याला विचार करावा लागेल. या देशामध्ये आता कुणाचं सरकार आहे? कुणाचं आहे? ए कॅमेरावाले, तुम्ही जरा शांत बसा. किती वळवळ, मला भाषणात डिस्टर्ब. किती, मला सांगा, कुणाचं सरकार आहे देशात?
आणि कोण आहे प्रधानमंत्री? कितव्यांदा? या राज्यात कुणाचं सरकार आहे? मुख्यमंत्री कोण आहे? कितव्यांदा? आता मला सांगा, मला आता सांगा की देशात आमचं सरकार आहे, राज्यात आमचं सरकार आहे. आता संभाजीनगर महापालिकेमध्ये आमचाच झेंडा भारतीय जनता पार्टीचा आहे. नाशिक, पुणे, मुंबई, कोणती महानगरपालिका नाही जिथे भारतीय जनता पार्टीने सर्वाधिक जास्त निवडून आणलेले आहेत त्यांचे सदस्य. नंबर 1चा पक्ष भाजपा राहिलेला आहे. मग अशा वेळी भारतीय जनता पार्टीची ताकद वाढते. आज मला सांगा, दिल्लीमध्ये, हरियाणामध्ये, युपीमध्ये, गुजरातमध्ये, राजस्थानमध्ये, आत्ताच झालेल्या बिहारमध्ये आणि आता होणाऱ्या बंगालमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी मोठ्या ताकदीने निवडून येणार. मग का लोक भाजपला मत देतात? का का शेतकरी देतात? सांगा मला. तुम्ही शेतकरी आहेत का नाही? टोपीवाले, शेतकरी सन्मान योजना आहे का नाही? किती देतात? 2000. टोटल किती वर्षाला? आणि वरचे खालचे मिळून? असे काय अर्धवट अर्धवट सांगायले बघा माणसं. आता तर बाहेर कशा प्रामाणिक असतात बायका. किती मिळतात महिन्याला? हा, आणि 1500. आणि वर्षाला गणित करा, 18,000. म्हणजे यांना 12, तुम्हाला 18, कारण तुम्ही पटकन सांगितलं. हे म्हणते 2, मग खालचे मग वरचे, अरे दोन्ही आमचेच आहेत ना. 18,000 म्हणजे ज्या शेतकऱ्याची अशी परिस्थिती, घरात खायला नाहीये, दुष्काळी परिस्थिती होती, मी ग्रामीण विकास मंत्री म्हणून काम केलं, म्हणून ग्रामीण भागाच्या प्रचारामध्ये मी ठणकावून सांगू शकते की या मराठवाड्याच्या दुष्काळामध्ये मुंडे साहेब उपोषणाला बसले होते, राजनाथजी दौऱ्यावर आले होते, आडामध्ये हजारो पोरे होते, आडात पाणी नव्हतं, फक्त डोळ्यात पाणी होतं. ही परिस्थिती मराठवाड्याची होती. जलयुक्त शिवार योजनेचा जन्म तुमच्या डोळ्यातल्या पाण्यामुळे झाला आणि जलयुक्त शिवार योजनेने या मराठवाड्यामध्ये मोठ्या मोठ्या चांगल्या गावांमध्ये टँकर मुक्ती केली, नदीतलं पाणी अडवलं, जिरवलं, विहिरीला पाणी आलं. आज हर घर नल ही प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी योजना दिली, कारण गरिबांचं दुःख नरेंद्र मोदींना माहिती आहे. कारण नरेंद्र मोदी काय प्रधानमंत्र्याच्या किंवा मुख्यमंत्र्याच्या किंवा मोठ्या नेत्याच्या घरी जन्मले नाही. त्यांचे वडील रेल्वे स्टेशनवर चहा बनवायचे आणि मोदीजी लहान असताना त्या वडिलांना मदत करायचे तिथे त्या ठेल्यावर. विचार करा, का भारतीय जनता पार्टीला मतदान करायचं आहे की एका ठेल्यावर चहा विकणाऱ्या गरीब माणसाचा मुलगा देखील त्या देशाचा प्रधानमंत्री बनू शकतो.
आता आमचे राष्ट्रीय अध्यक्ष नितीन नवीन, आम्ही जेव्हा युवा मोर्चाचे अध्यक्ष होतो ते राष्ट्रीय सचिव होते युवा मोर्चाचे. एक तरुण माणूस, बिहारमधला एक माणूस, कुठलाही वारसा नसलेला माणूस आज राष्ट्रीय अध्यक्ष झालाय. मोदीजींनी स्वतः सांगितलंय की या देशामध्ये 1 लाख अशा लोकांना मी मुख्य प्रवाहात आणणार आहे ज्यांना कुठलाही राजकीय वारसा नाही. तुम्ही म्हणताल काही म्हणाले तर राजकीय वारसा आहे, स्वतःला राजकीय वारसा आहे, मला आहे, पण माझे वडील गेल्यानंतर मी संघर्ष यात्रा काढली, 300 सभा घेतल्या, सरकार आल्यानंतर मग मंत्री झाले अनेक मंत्र्यांबरोबर, केवळ त्यांच्या जवळ जागेवर नाही झाले, मी त्यांची जागा भरून काढण्यासाठी रात्रीचा दिवस आणि हाडाची काळी केली आणि म्हणून पक्षाने माझ्या पाठीवर शाबासकी दिली. माझ्या जीवनामधल्या माझ्या परीक्षा मी दिल्या, त्याच्यामध्ये उत्तीर्ण झाले म्हणून मी आज तुमच्या समोर उभी आहे. कारण हे भारतीय जनता पार्टीमध्ये होऊ शकतं, म्हणून भारतीय जनता पार्टीला मत द्यायचं. शेतकऱ्यांची चिंता करणाऱ्या नॅशनल हायवेचं जाळं आमच्या गडकरी साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये केलंय. आता अष्टविनायकला शक्ती मार्ग बघा, आता समृद्धी मार्ग बघा, सगळीकडे एक स्पीड आलेला आहे, लवकर जलद सगळीकडे आपण पोहोचू शकतो. काम मुंबईला आहे, 4.5 तासात मुंबई, ही परिस्थिती आहे. अंतर शहरा शहरातलं कमी करण्याचं काम हे रोडचं जाळं करून, महामार्गांचं जाळं करून आम्ही केले, म्हणून आम्हाला मतदान द्यायचं. 2014 मध्ये मोदीजी प्रधानमंत्री झाले. मला सांगा बरं, त्याच्या आधी गावामध्ये सगळं गाव हे शौचालय पूर्ण झाले पाहिजे असं कोणताही नेता म्हणला नाही. लाल किल्ल्यावर मोदीजींनी स्वच्छता अभियान दिलं, कारण या मायमाऊलीची कुचंबना होत होती, गावामधल्या आरोग्याची कुचंबना होत होती आणि म्हणून स्वच्छता अभियान दिलं. उज्ज्वला गॅस सारखी योजना दिली. चुलीसमोर बसून खोकणाऱ्या आईच्या पोटी जन्म घेतला होता म्हणून चुलीवर बसणाऱ्या बाईचं दुःख त्यांना माहित होतं. त्यांच्या आईचं दुःख बघून तुमच्या आईसाठी त्यांनी उज्ज्वला योजना दिली, म्हणून आम्हाला मतदान द्यायचं. आता मी असंख्य योजना सांगू शकते. मी ग्रामविकास मंत्री असताना मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, आता रस्त्याने येताना सगळीकडे ते तुम्हाला बोर्ड दिसतील. असा शंकरपाळ्याच्या आकाराचा बोर्ड आहे, त्याच्यामध्ये भगव्या रंगाचं मागे चित्र आहे, सूर्याचं चित्र आहे, रस्त्याचं चित्र आहे, झोपडी आहे. हे चित्र म्हणजे माझं चित्र आहे, माझं म्हणजे माझं नाही, योजना मी सुरुवात केली. आता ते वेगवेगळे मंत्री पुढे नेत आहेत, पण ही योजना मुख्यमंत्री ग्राम सडक योजना 30,000 किलोमीटर रस्ते 5 वर्षामध्ये बांधून काढले आणि जे गाव कधीच जोडले नव्हते ते जोडून काढले. आणि हे सगळं आता मला एन्व्हायरमेंटचं खातं मिळालंय, नदी पुनर्जीवन, कालच मुख्यमंत्र्यांशी मी भेटून आले. मोठा विषय या महाराष्ट्रातल्या सगळ्या नद्या, जसं मी जलयुक्त शिवारमध्ये काम करू शकले तसं या महाराष्ट्रातल्या सगळ्या नद्यांचं पुनर्जीवन करेन. आणि या महाराष्ट्रात पशुसंवर्धन विभागाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ग्रामीण भागामध्ये ग्रामीण उद्योजक तयार करण्याची मोठी योजना आणून या गावामधल्या तरुणांच्या हाताला रोजगार देऊ. ठीक आहे, तुमच्याकडे शिक्षण आहे, नोकरी नाही, मग उद्योग करा.
एकर 2 एकर जरी शेती आहे, काढा पोल्ट्री, काढा गोटरी, 100% तुमच्या पाठीशी सरकार उभं राहील. 50% अनुदान केंद्र शासनाचं आहे. आता मी अनुदान वाटप केलं, 1 कोटीचं अनुदान आलं, 50 लाख रुपये सबसिडी आहे. तरुणांना याच्यापेक्षा मोठी काय संधी मिळू शकते? हे आपण करतो म्हणून आमच्या पाठीमागे तुम्ही उभं राहायचं. आपला विषय समजणं, आपल्या नेतृत्वाची उंची समजणं, आपलं दायित्व समजणं हे आम्हाला उपजत आलेलं आहे. मुंडे साहेबांनी आम्हाला स्वतःसाठी जगणं शिकवलं नाही, मुंडे साहेबांनी आम्हाला इतरांसाठी, जगासाठी जगणं शिकवलं. म्हणून कुठली गोष्ट आपल्या हातात राहावी यापेक्षा समाजाच्या हिताची व्हावी याकडे आमचा कल आहे, म्हणून आमच्या पाठीमागे उभं राहायचं. देवेंद्रजी सुद्धा, मुख्यमंत्री सुद्धा मुंडे साहेबांसाठी लहानच, म्हणजे जशी मी आहे तसे त्यांना पण त्या मोदीजींच्या संस्कारात मुंडे साहेबांच्या बरोबर त्यांनी काम केलेलं आहे आणि म्हणून या महाराष्ट्राच्या पीडितांचं, वंचितांचं दुःख हरण्यासाठी ते काम करतात. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात पीडित कोण आहे? महिला आहे. कोण होती? महिला. तिला सशक्त करायचं आहे. ग्रामीण विकास खात्यात 4.5 लाख महिलांचे बचत गट केले. तुम्ही जर संभाजीनगरला काही बचत गटाच्या महिला असतील इथे, संभाजीनगरला मोदीजी आले होते तेव्हा तुमच्यापैकी काही महिला नक्की तिथे आले असतील. तेव्हा मोदीजी, मी ग्रामीण विकास मंत्री असताना कार्यक्रम घेतला असता, 0% व्याजदराने या महिलांना कर्ज देण्याचं काम केलं. दानवे साहेबांचं ऐकून ऐकून माझाही गळा खराब झाला, कारण मी पण नुसता प्रचारच करतेय, भाषणच करतेय. आणि या महिलांना याहूनही पुढे जाऊन ज्यांना बचत गटाचं काम करता येत नाहीये, ज्यांना स्वतःची रोजीरोटी कमवता येत नाही, ज्यांना घरामध्ये काही मागण्याची सोय नाहीये, घरच्यांनी वाढलं तर एकच भाकरी, घरच्यांनी वाढलं तर काहीच नाही, पाण्यामध्ये पीठ घालून खायची वेळ येते, त्या महिलांसाठी कोण उभं राहील? तर ही लाडकी बहीण योजना उभी राहिलेली आहे. तुमच्या देवा भाऊंची तुम्ही लाडक्या बहिणी झालेल्या. अरे मला सांगा बरं, 1500 रुपये देवा भाऊ देतात आणि जेव्हा तुमची भाऊबीज असते आणि राखी पौर्णिमा असते तर सख्खा भाऊ किती पैसे देतो ओवाळणीत? किती देतो? लग्न नसेल झालं तर जरा जास्त देतो. भाऊजाई आल्यावर थोडा अवघड आहे ना, त्याचा पण खर्च वाढतो. म्हणजे किती देतो सांगा, तुम्हाला किती देतो? 500. हे भाऊ सांगायले 500. मग हे 500 म्हणजे राखी पौर्णिमेला 500 आणि भाऊबीजेला 500, किती झाले? आणि माहेरी गेलात मध्येच तर किती साडी विडी? काहीच नाही. अरे साडी ओटीत भाऊजाई काही टाकत असेल ना, 500 200 300 नाही? अरे बापरे, अवघड आहे आडगावमध्ये.
मग 1000 रुपये वर्षाला सख्खा भाऊ देतो आणि देवा भाऊ किती देतो? महिन्याला 1500. का देतो? का आमचा देवा भाऊ महिन्याला 1500 देतात सांगा? तुम्ही गंठन घ्यावे, साड्या घ्याव्या म्हणून देतात का? खरं सांगा, शपथ खाऊन, या 18,000 मध्ये तुम्ही स्वतःसाठी पैठणी येवल्याला जाऊन घेतली सांगा? कुणीतरी साडी घेतली का काटा पदराची भारीपैकी? खरं सांगा, शपथ. आहेत ना लाडक्या बहिणी? आहेत का इथं? सगळ्याच आहेत का? वा. मग काही स्वतःसाठी दागिना घेतला, मैत्रिणींवर जाऊन मस्त हॉटेलमध्ये जेवण, काय असं काही केलं का? पार्टी फिरती नाही ना? पैसे घेतले तुम्ही आणि काय केलं? लपून ठेवले ते पैसे. आता तर बँकेचे अकाउंट आहे, पण मला माहिती पैसे लपवण्याची बायकांना सवय असते. जेव्हा डिमॉनिटायझेशन झालं, नोटबंदी झाली, तेव्हा बायकांकडनं एवढे पैसे बाहेर आले की त्या नवऱ्याला माहीतच नव्हतं. ते म्हणे, मी 2000 रुपये देतो महिन्याला, हिच्याकडे कुठून पैसे आले? बिचारी बचत करते होती, कुठून आणणार एवढे पैसे? आता हे पैसे त्या डाळीच्या डब्यात, साडीच्या घडी, देवघरामध्ये खालचे बघ कसे हसू यायले, त्यांच्या जागा कळल्या. हे तुम्ही ठेवता, ही बचत तुम्ही स्वतःसाठी वापरत नाही. तुम्ही स्वाभिमानाने जगावं म्हणून हे पैसे आहेत तुम्हाला. तुमच्या घरामध्ये एक मुलगा आणि एक मुलगी आहे. मुलाला शिकायला पैसे आहेत वडिलांकडे. मुलीला जर काही करायचंय, क्लास वगैरे, कम्प्युटर, वडील म्हणतात, मी दोघांचं नाही परवडू शकत बेटा, तू माघार घे. ती रडत येते, मी दादापेक्षा मला जास्त मार्क आहे तरी मला नाही. तुम्ही म्हणतात, हे घे 2000 रुपये, जा क्लासला. तुमच्याकडे आज स्वतःचा इज्जतीने पैसा द्यायला आहे. जर घरामध्ये म्हातारा कोणी आजारी आहे, सासरा वगैरे, खोकून खोकून बेजार झाले आणि नवऱ्याचा चेहरा चिंतेने झालाय, अरे बापरे, मी खोकल्याचं औषध 4 बाटले आणलं, आता माझं जरा पॉकेट जरा गडबड आहे. तेव्हा तुम्ही म्हणतात, काही काळजी करू नका, मी दवाखान्यातून औषध आणले. हे तुम्ही स्वतःसाठी वापरत नाही. चप्पल इजली आहे कष्ट करून करून नवऱ्याची, तेव्हा हळूच आणून तारामध्ये नवीन चप्पल तुम्ही आणून ठेवता. तुम्ही स्वतःसाठी काही करत नाही. त्या माय माऊलीला जर बाहेरचं कोणी आलंय, सगळं कुलपात आहे आणि आपल्या भावाला शिरा करावा तर तूप, रवा आणि साखर आणण्याची ऐपत या लाडकी बहिणीने दिली आहे की मी पावशेर आणते आणि शिरा करते, माझ्या भावाला वाट लावते आणि जाताना सांगते, दाजी सांगून गेलेले तुला शिरा खाऊ घातल्याशिवाय जाऊ नको. ते म्हणले नसले तरी सांगावं. ही माझ्या बहिणीची कहाणी. म्हणून या लाडक्या भावाच्या पाठीमागे तुम्ही उभं राहायचं आणि तुम्ही लाडक्या मेवण्याच्या, कळलं? आणि मी सांगते, तुम्ही आता मी ग्रामीण उद्योजक करीन तर 500 ओवाळणीत देणार नाही, 5000 रुपये ओवाळणीत देताल, अशी शक्ती तुमच्यामध्ये आली पाहिजे. कशामुळे तुम्ही सुद्धा आम्ही देणाऱ्या पैशावरच थांबावं. तुम्ही लखपती दिदी झाल्या पाहिजे आणि तुम्ही लखपती दादा झाले पाहिजे, अशा प्रकारच्या योजना स्वावलंबी बनवणाऱ्या आल्या पाहिजे, यासाठी आम्ही काम करतो. म्हणून कमळाच्या फुलाच्या समोरचं बटन दाबून आपण या आमच्या सगळ्या उमेदवारांना विजयी करा, हे याच्या मागचं सगळं भाषण आहे. तुम्ही मला खूप स्वागत केलं, ते मला कोणी कशाने कोणी कशाने, मी फुलाच्या माराने बेजार आहे. ते फुलं इतके लागतात तुम्हाला वाटतं एकदा तुम्हाला मारूनच दाखवतो. अशी नेम धरू धरू ते झेंडूचे अख्खेच्या अख्खे फुलं मला मारतात. हे शिवशक्ती परिक्रमेत सुरू झालं. शिवशक्ती परिक्रमेतून मी बाहेर आले जेव्हा संपून, तर माझ्या सगळ्या तोंडावर, हातावर, मानेवर काळे निळे वन होते. डॉक्टरकडे जाऊन मला इंजेक्शन घ्यावं लागले ॲलर्जीचे, कारण एवढे मारले. तुमचं प्रेम म्हणजे काही कमी का? झेलायला पण मुंडे साहेबांसारखी जबरदस्त पोरगी दिली आहे तुम्हाला, तुमचं प्रेम झेलायला. ते मारतात, ते हाराचं वजन, एवढं सगळं तुम्ही केलं. मी तुमची खूप ऋणी आहे. इतकं प्रेम मी कुठे ठेवू माझ्या झोळीमध्ये? खूप खूप ऋणी आहे मी तुमची. हे सगळं तुम्ही माझ्यावर वर्षाव करता, त्या प्रत्येक पाकळीचं कर्ज आहे माझ्यावर. मला अहंकार वाटत नाही, मला अहम वाटत नाही की तुम्ही माझ्यावर जेसीबीचे जेसीबी फुलं उधळता. मला वाटते ते कर्तव्य, मला वाटतं ते जाणीव की या प्रत्येक पाकळीचं कर्ज तुमचं मी कसं अदा करू, तुमच्यासाठी कसं चांगलं काम करू, हा माझा उद्देश त्याच्यातून असतो. त्यामुळे या सगळ्या स्वागतासाठी मी तुमची ऋणी आहे. त्या फुलांबरोबर माती पडते, कारण जेसीबी माती असते, सिमेंट असतं, त्याच्यावर आळ्या असतात, त्या आळ्या इकडे तिकडे आमच्या स्टेजवर बसल्या बसल्या काढाव्या लागतात. काय काय आम्ही सहन करतो प्रेमापायी तुमच्या, सगळं ठीक आहे. आणि पोरं यांचा उत्साह, घोषणा, ते सेल्फी. आता मी इथून वन पीस बाहेर जाईल का अडवले तुम्ही मला आडगाव, पण हे तुमचं अडवले ना तुम्ही, आता मी जाऊ कशी? आणि ते पोरग फेमस झाले आमच्या हेलिकॉप्टरवालं, ओ ताई म्हणलं ते. त्याचे एवढे इंटरव्ह्यू वगैरे आता मला पब्लिक म्हणून प्रत्येक जण ओ ताई म्हणून हाक मारायला. ते लहान लेकराचा आवाज आला, मी आपल्या हेलिकॉप्टरमध्ये चढत होते, मला इतकं त्यांनी पोटातून ओरडलं की म्हणलं ये इकडं. तर आता इकडं खूप आहे, एवढं गडबड होईल. आणि पुढची सभा आहे, त्याचं पण बिचारा ऑक्सिजनवर आहे, तिकडचा पण जिल्हा परिषदचा उमेदवार आणि पंचायत समिती, त्यांनाही निवडून आणावं लागेल. आता मला जर काम करायचंय, तुमचं प्रेम मिळवायचंय, तर प्रत्येकाशी सेल्फी काढणं काही शक्य नाही. ज्याचं भाग्य ते काढत राहा, मला फक्त थोडी वाट करून द्या, म्हणजे मला पुढच्या सभेला जात आहे. पण 7 तारखेला काय करणार? काय दाखवा, दोन्ही हात वर करा आणि कमळ दाखवा, कमळ, आणि माझ्याबरोबर जोरात घोषणा द्या, भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा जय हिंद, जय महाराष्ट्र.